बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी येत आहे दौंडमधून. पुणे solapur राष्ट्रीय महामार्ग हा मराठा आंदोलकांनी अडवल्याने काही काळ वाहनांची ट्रॅफिक पाहायला मिळाली आहे. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा पुन्हा एकदा पेटला असल्याचे पाहायला मिळत असून महाराष्ट्रात ठिकठिकाणी आता आंदोलन देखील सुरू झाले आहेत. मराठा आरक्षणाची दिशाभूल सरकारने केली असल्याचा आरोप मराठा आंदोलकांनी केला आहे. मराठा आंदोलकांनी पुणे solapur राष्ट्रीय महामार्ग अडवून सरकारचा निषेध देखील नोंदवला आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी अंतरवाली सराटी येथे मनोज जरांगे पाटील यांनी आमरण उपोषणास सुरुवात केल्याने त्यांची प्रकृती ही खालावली असल्याने मराठा आंदोलक यांनी आक्रमक पवित्रा देखील घेतला आहे.
सरकारने याच्या आधी जरांगे पाटलांनी नुसते आश्वासनावर आश्वासनं देत आलेलं आहे. 5 महिने सरकार नुसतं आश्वासन देण्याचंच काम करत आहे. जरांगे पाटील आज 7वा दिवस आहे उपोषणाचा. त्यांचं तब्येत त्यांची दिवसेंदिवस खालावत चाललेली आहे. त्यांच्या जीवाचं काही कोणत्याही क्षणी काही होऊ शकतं अशी परिस्थिती आज निर्माण झालेली असताना देखील सरकार त्यांच्या उपोषणाकडे लक्ष देत नाहीये. मराठे आतापर्यंत 5 महिने झाले संपूर्ण शांततेत मराठे सरकारला सहकार्य करून आंदोलन करत आहेत, परंतु सरकार याकडे दुर्लक्ष करून नुसतं आश्वासन देण्याचं काम करत आहे. तर या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्ही सरकारला एवढंच सांगत आहोत की तुम्ही आमच्या आरक्षणाकडे लक्ष द्या. तुम्ही जे आश्वासन आम्हाला दिलेत त्याची लवकरात लवकर पूर्तता करून ते सगळे अंमलात आणावेत, एवढंच या रास्ता रोकोच्या माध्यमातून आम्हाला सरकारला सांगणार आहे.
अधिवेशन बोलवलं, अधिवेशन लवकर. याच्यातून आम्हाला सरकारपर्यंत एकच निरोप द्यायचा आहे की मराठा समाज आजही शांत आहे. आज जो रास्ता रोको केला हा पण शांततेतच केला की सरकारपर्यंत हा निरोप द्यायचा आहे की लवकरात लवकर तुम्ही अधिवेशन घेऊन सगळे सोयऱ्यांच्या कायद्याबद्दल लवकर हा कायदा पास करून घ्यावा, हेच आमचं म्हणणं आहे. हाच आमचा सरकारपर्यंत निरोप पोहोचवायचा प्रयत्न आहे.
Pawan Salve, Zoom on news, Daund.